आमचा पण जीव आहे ना सर, आम्ही कुठपर्यंत इथे थांबणार आहे?
सर, आम्हाला साधं पाण्यासाठी पण विचारून आलंय.
त्यासाठी आमचा ग्राउंड काढणारे आम्ही तिथे.
अमरावती ग्रामीण पोलिसांची भरती प्रक्रियेत विद्यार्थ्यांची तारांबळ. पावसाने मैदान चिखलमय झाल्याने महिला उमेदवार आक्रमक, रस्त्यावर उतरून निदर्शने सुरू. अमरावती ग्रामीण पोलिसांची दोनशे त्र्याहत्तर भरतीकरिता मैदानी चाचणी अमरावतीच्या जोग मैदानावर सुरू आहे. मैदानी चाचणी देण्यासाठी महिला उमेदवार सकाळी तीन वाजतापासून दाखल झाले आहेत. दोन दिवसापासून अमरावतीत मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे मैदान चिखलमय झालं. मैदानात चिखल असल्यानं मुलींना धावण्यात अडथळा निर्माण होतो. मात्र मैदानात चिखल असल्याने मैदानी चाचणी देताना मोठ्या दुर्घटनेला सामोरे जावं लागू शकतं. त्यामुळे मैदानी चाचणी पुढे ढकलण्यासाठी महिला उमेदवार आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या.
बोललं तरी मातीतलं पाणी ओलू नाही शकत.
काय म्हणणं आता काय म्हणणं आहे तुमचं?
तारीख वाढवून पाहिजे आम्हाला.
हे अनाउन्समेंट होत आहे, आतमध्ये येण्यासाठी तुम्ही जाणारच?
नाही जाणार आहे आम्ही. नाही जाणार आहे, जाऊच नाही शकत. काहून तर आम्ही सकाळपासून साडेतीन वाजतापासून इथं हजर आहे. पूर्ण एनर्जी आमची खतम झाली. पाय दुखत आहे, कमर दुखत आहे, आम्हाला भूकही लागली आता. जेवण केलं तर पोट दुखते आमचं. रनिंग कशी होऊ शकत आमची?
आता हा ग्राउंड एवढा ओला आहे की आम्ही धावू नाही शकणार आहोत. तर हे एस पी लोक म्हणत आहेत की नऊ नंतर नऊ नंतर या, पावणे नऊच्या टायमिंगला या, फ्रेश होऊन या. आम्ही सकाळपासून दोन वाजतापासून ते लाईनीमध्ये लागलो आहोत. जसं दुसऱ्या जिल्ह्यामध्ये तुम्ही ना तारीख वाढ दिली आहे तशी आम्हाला पण तारीख वाढ पाहिजे. आम्ही आज धावणार नाही म्हणजे नाही धावणार.
मी तुमच्यामधूनच आलेली एक विद्यार्थिनी आहे, जे पोलीस ग्राउंड आपण इथं भरती देण्यासाठी आले आहो. मी पण एक मुलगी आहे, मी पण भरती देण्यासाठी आली आहे इथं. तुम्हाला माहिती आहे, आपण एवढी मेहनत करतो, आपले आई बाबा एवढे कष्ट करतात, आपण एवढे वर्षाची मेहनत असे कसे जाऊ देऊ? आता बघा, सकाळी आम्ही उठलो, आम्हाला म्हटला की चार वाजेची टायमिंग आहे तुमची, साडेचारची, की तुम्हाला ग्राउंडला तिथं रेडी राहायचं आहे. तर आम्ही उठलो, आम्ही सकाळपासून उठले आहो एक वाजेपासून, तर दोन वाजे दोन वाजेलाच वे दोन वाजेपासून इथं पाऊस येत आहे. एवढा जोरा जोरात पाऊस आला की इथं एवढं साचलेलं आहे त्या ग्राउंडमध्ये पाणी. आम्ही बघितलो, एवढं साचलं आहे त्या पाणी, खूपच साचलं आहे. आता तिथं ते पोलीस जे आहेत ते म्हणत आहेत आम्हाला की आम्ही तुमच्यासाठी सोयी सुविधा करत आहोत, ग्राउंड बनवत आहोत, करत आहोत. तर तिथं ते काय करणार आहेत? तेवढं पाणी तिथं आहे, काय करणार आहेत ते खरंच आता सांगा तुम्हीच. आणि आता आम्ही त्यांना म्हटलं की आम्हाला डेट बदलवून द्या, आम्हाला डेट वाढवून द्या, आणखी खूप साऱ्या जिल्ह्यामध्ये हे वाढवून दिली आहे म्हणून. तर ते म्हणत आहेत नाही, तुम्हाला आजच द्यायची आहे भरती. आता त्यांनी टायमिंग दिला आम्हाला नऊची.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Mandal न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.